महाराष्ट्राचं दैवत छत्रपती शिवराय राष्ट्रमाता जिजाऊ ज्ञानमाता सावित्रीबाई फुले तुम्हाला मग सगळ्यांना ज्यांनी माणूस म्हणून जगण्याचा अधिकार दिला ते संविधान करते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतीचरणी विनम्र अभिवादन करते पण आपल्या सगळ्यांना माहिती आहे या महाराष्ट्रभूमीमध्ये छत्रपती शिवरायांच्या नंतर प्रत्येक मराठी माणसाच्या मनगटात जर कोणी ताकद निर्माण केली असेल

या राज्याचे सर्वात सुयोग्य आणि त्याचबरोबर यशस्वी मुख्यमंत्री म्हणून राहिलेले माननीय उद्धव साहेब ठाकरे तरुणाई बरोबरच संपूर्ण महाराष्ट्रातील जनमताचा कामासा घेणारे आपल्या सर्वांचे लाडके नेते सन्माननीय आदित्यजी ठाकरे साहेब यांना मानाचा मुजरा करते आज या संभाजीनगर मध्ये राज्यातल्या सगळ्यात महत्त्वाच्या कार्यक्रमाची घोषणा शिवसंकल्पाच्या माध्यमातून होते आणि हे करत असताना मंचासमोर उपस्थित शिवसेनेचे ज्येष्ठ नेते आमच्या सगळ्यांचे मार्गदर्शक सन्माननीय चंद्रकांत खैरे साहेब या कार्यक्रमाच्या आयोजनामध्ये ज्यांनी गेले अनेक दिवस मेहनत घेतली असे आपल्या सर्वांचे लाडके नेते विधान परिषदेचे विरोधी पक्ष नेता सन्माननीय अंबादाजी दानवे साहेब याच्या पूर्वी जे दोन छत्र झाली या सत्रांमध्ये आपलं वक्तृत्व ज्यांनी आपल्यापर्यंत पोहोचवलं ते सर्व वक्ते आणि मंचा समोर बसलेल्या माझ्या तमाम माता भगिनींनो आणि त्याबरोबरच आमच्या बंधूंनो आपल्या सगळ्यांना जय महाराष्ट्र आवाज येत नाहीये आपल्या सगळ्यांना जय महाराष्ट्र जय महाराष्ट्र जय महाराष्ट्र सुख में जो साथ आते हैं उनको फरिश्ते कहते हैं सुख में जो साथ आते हैं वो रिश्ते कहलाते हैं मतलब और दुख में जो साथ आते हैं उनको फरिश्ते कहते हैं आज शिवसेने या यह सुधा, आप अपने पाय वाल रह सग शिव सैनिकांत माझा जय महाराष्ट्र खर तर आजच्या माझ्या भाषणाचा विषय तो आहे संघर्ष करीन लढत राहीन मी रणरागिणी आपल्या सगळ्यांना माहिती आहे रणरागिणी हा किताब आमच्या सर्वांचं लाडकं दैवत हिंदू जय सम्राट शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांनी महिलांना दिलेला आहे शिवसेनेमध्ये लढणाऱ्या प्रत्येक लढाऊ महिनेला रणरागिणी संबोधलं गेलेला आहे आणि या रणरागिणीचा किताब आम्हाला केव्हा मिळाला राजकारणामध्ये महिलांना आरक्षण मिळण्यापूर्वी हा किताब या शिवसेना पक्षाने आमच्या महिलांना बहाल केला मुळात संघर्ष करणं लढत राहणं लढा देणं आणि स्वतःला रणरागिणी सिद्ध करणं हा शिवसैनिकाच्या प्रत्येक महिला भगिनी सातत्यानं करतात मग ती पदाधिकारी असो पदाधिकारी नसो सामान्य कार्यकर्ता असो प्रत्येकीचा आवेश आवेशिणी होण्याकडे असतो घरातले सगळे जे काही व्याप आहेत त्या व्यापांना योग्य न्याय देता देता ही आमची माता भगिनी संघटनेत जोडली जाते आणि संघटनेच्या माध्यमातून आपल्या बरोबरच अनेक महिलांना न्याय देते हा असा पक्ष आहे शिवसेना हा असा पक्ष आहे सामान्यांना अतिसामान्यांना सर्वसामान्यांना अगदी चांगल्या पद्धतीचं वैभव या शिवसेनेनं मिळवून दिलेलं आहे चंद्रकांतजी खैरे साहेब आपले नेते हे त्याचं ज्वलंत उदाहरण आहे असं म्हणावं लागेल टोकली विकणारा आमचा एक माणूस खासदार होतो नवे नवे खासदार म्हणे या पक्षाचा नेता होतो अशी अनेक उदाहरणं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आहेत त्याचबरोबर माता भगिनींचा सन्मान करणारा एकमेव पक्ष या राज्यात जर कोणता असेल तर तो पक्ष आहे माननीय उद्धव साहेबांच्या फेरणेन चालणारी खरी शिवसेना आणि म्हणून आम्हाला सगळ्यांना अभिमान आहे की आम्ही त्या शिवसेनेचे पाईक आहोत खर तर माझ्यासारखी लिडिंग पालघर सारख्या आदिवासी बहुल भागात काम करणारी एक कार्यकर्ती शिवसेनेचं काम करत करत मोठी होणारी त्या व्यक्तिमत्वाला आकार देणारी पण त्या व्यक्तिमत्वाला खरा आकार जर कोणी दिला असेल तर तो, तो माझ्या पक्षाने दिलाय याचा मला सार्थ अभिमान आहे ज्या सत्ता आली त्यावेळेला सत्ता आल्यानंतर या राज्यामधलं महिला आर्थिक विकास महामंडळासारखं महिलांसाठी काम करणार एक सर्वोच्च महामंडळ माझे उद्धव साहेबांनी सहज माझ्यासारख्या काम करणाऱ्या एका कार्यकर्तीला दिले मला असं वाटत हा सन्मान केवळ माझा नाही ग्रामीण भागात काम करणाऱ्या तमाम आहे आणि हे सौभाग्य आम्हाला पक्षप्रमुखांनी करून दिलं लोक प्रश्न विचारतात ताई याला फोन आला ताई त्याला फोन आला ताई हिला पण फोन आला होता ताई तिला पण फोन आला ताई मला आला आणि आम्हाला म्हणतात तिकडे चला वाडा येतो वाडा जातो पद येतात पद जातात पण त्या गेलेल्या पदांबरोबर कचरा वाहून जातो शिवसैनिक वाहून जात नाही आणि त्यामुळे आजही या शिवसेनेमध्ये खऱ्या शिवसेनेमध्ये आम्ही पाय होऊन उभे आहोत याचा आम्हाला नितांत आदर आणि अभिमान आहे हिम्मत होता कामा गद्दारांची अरे गद्दार, गद्दार अरे उन, तर गद्दार ऐव्हर फोन करून तुम्ही जर आमच्या लोकांना आमिष देऊन भुलवायचा प्रयत्न करत असाल तर गद्दारांनो एक लक्षात ठेवा तुमच्या कपाळीला गेला गद्दाराचा शिक्ता आम्ही आमच्या कपाळावर कधी लावून घेणार नाही कारण आम्ही शिवसेना प्रमुखांचे शिवसैनिक आहोत आम्ही सन्माननीय उद्धव साहेबांचे शिवसैनिक आहोत माता भगिनींनो रणरागिणी घेऊन तुम्हाला काय करायचंय छोटस काम करायचंय सरकारच्या फसव्या योजना मग या योजना केंद्र सरकारच्या असो या योजना राज्य सरकारच्या असो या सगळ्या योजनांचा पर्दाफाश करायची तयारी माझ्या या महिला आघाडीतल्या पदाधिकाऱ्यांनी ठेवायची आहे तुम्ही ठेवणार आहात की नाही तुम्ही ठेवणार आहात की नाही या गद्दारांचा या त्यांच्या भापक नाही आणि मग त्यासाठी तयार राहायचंय आहे पळवा एक योजना खर तर ती योजना मृत स्वरूपात आली नाही तो पर्यंत अधिवेशनाचा आधार घेत या राज्याच्या ती योजना सातार केली आणि सादर केली मात्र लाडकी बहीण असं म्हणताना त्यांनी या लाडक्या भाच्यांचा आणि लाडक्या भाचींचा विचार केला नाही किती रुपये देणार आहेत तो तुम्हाला किती रुपये पंधराशे रुपयामध्ये माता भगिनींची मत विकत घेण्याचं हे सरकार जर करत असेल तर तुम्हाला मान्य आहे का हात मला दिसत नाही तुम्हाला मान्य आहे का पंधराशे रुपयामध्ये आमचं आम इमान आम्ही विकणार आहोत का आणि हे जर विकणार नसू तर आदरणीय मुख्यमंत्र्यांना माझं आहे मुख्यमंत्री महोदय लाडकी बहीण तिला पंधराशे रुपयाचे लालूक दाखवण्यापेक्षा या लाडक्या बहिणीची मूळ लाडक्या बहिणीच्या मुली आज शिकून घरामध्ये बेरोजगार म्हणून बसलेले आहे तुमच्यात हिम्मत असेल तर लाडकी भाची आणि लाडका भाचा योजना सुरू करा आणि त्या माध्यमातून घराघरात बसलेल्या तमाम बेरोजगार युवकांना आणि युवतींना नोकरीची संधी द्या खरंय का खोट हे जर आम्ही करू शकलो तर मला असं वाटतं महिलांचा महिलांचा विकास कोणत्याही प्रकारचं लालूच न देता हे सरकार करू शकेल पण त्यांना ते करायचं नाही दाखवायचं काही वेगळं करायचं काही वेगळं मला अभिमान आहे ज्या जिल्ह्यातून मी आले त्या पालघर मध्ये आदिवासी बहुल जिल्ह्यामध्ये लोकसभेच्या निवडणुकीपुरती लोकसभेच्या निवडणुकीपूर्वी या केंद्र सरकारनं अंत्योदयच्या माध्यमातून महिलांना साडी वाटायचा कार्यक्रम रेशन कार्डावरच्या अंत्योदयच्या अभिमान आहे आदिवासी बहुल त्या जव्हार मोखाडा विक्रमगड सारख्या भागातल्या महिलांनी म्हटलं हे खात्री ही आहे की कि निवडणुकीपूर्वी किमान दोन महिने तरी या मातांच्या लाडक्या बहिणीच्या खात्यात पंधराशे रुपये पडणार आहेत का नाही पडणार एकतीस जुलै ची मुदत एकतीस ऑगस्ट पर्यंत वाढली जाईल आणि त्यानंतर मग योग्य कागदपत्र दिलीत की नाही याची छाननी केली जाईल आणि छाननी केल्याच्या नंतर मग नाव घोषित होतील तोपर्यंत निवडणुका आल्या केवळ घोषणा करायची वाफा सोडायच्या हो बुडबुळे टाकायचे आणि महिलांना त्यांच्या आहेत त्यापेक्षा जास्त खाली खिपट ठेवायचं हे जर राज्य सरकारचं धोरण असेल तर तुम्हाला ते मान्य आहे का कारण हे मान्य नाही कारण आम्ही उचा लेकी बोला आम्ही उचा लेकी हात घरी ठेवून मला वाटतं वाटत आम्ही उचा लेखी आम्ही साऊथ सावित्रीच्या लेखी गद्दारांना गाडणार आणि नवा इतिहास घडवणार एक शिवसेनेची रणरागिणी म्हणून आम्ही सगळ्यांनी शपथ घेतली मला खात्री आहे येणाऱ्या काळामध्ये विधानसभेच्या निवडणुकी येताना आपल्या सगळ्यांना पुनश्च प्रलोभनं दिली जातील आणि त्या प्रलोभनांच्या माध्यमातून अडकवण्याचा विचार केला जाईल पण महिला कोणत्याही प्रलोभनाला फसत नाही फसणार नाही आणि या माध्यमातून ही रणरागिणी सिद्ध होईल कवी नीरजांची एक सुंदर कविता आहे त्या सांगून चारोळी मी आपला निरोप घेते कवी नीरज काय म्हणतात कवी नीरज म्हणतात है बहुत अंधियार है बहुत अंधियार अब सूरज निकलना चाहिए है बहुत अंधियार अब सूरज निकलना चाहिए चाहिए जिस तरह से भी हो जिस तरह से भी हो ये मौसम बदलना चाहिए गर्जा हिंदुस्तान चैनल ला सब्सक्राइब करा आणि ताजा घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करा